तर मित्रांनो, भयकथा एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे सायरन हेड. रात्रीचा गडद अंधार पसरलेला होता. नीरज आणि त्याचे मित्र एका निर्जन जंगलाच्या वाटेवरून प्रवास करत होते. त्यांना माहिती नव्हतं की ते एका भयंकर गोष्टीच्या सावटाखाली येणार आहेत. नीरजच्या हातात टॉर्च होती, पण तिचा प्रकाशही जंगलाच्या दाट झाडामुळे पुरेसा नव्हता. अचानक कुठेतरी दूरवर एक विचित्र असह्य आवाज आला. तो आवाज कोणत्याही प्राण्याचा नव्हता. तो आवाज होता रेडिओ सिग्नलसारखा. कधी वेदनादायक किंकाळी, कधी बिघडलेल्या ट्रान्समिशनसारखा. तो आवाज ऐकला का? अमित घाबरून म्हणाला. हो, पण तो कुठून येतोय? रवीने विचारलं. ते तिथेच थांबले आणि कानोसा घेऊ लागले. अचानक समोरच्या झाडाआडून एक भयंकर आकृती दिसू लागली. ती खूपच उंच होती, साधारण 20 फूट तरी असेल. तिच्या मानेला डोके नव्हते, त्याऐवजी दोन मोठे सायरन होते आणि त्यातूनच तो भीषण आवाज निघत होता. सायरन हेड! नीरजने घाबरून कुजबुजला. त्या सैतानाकडे पाहता सर्वांच्याच अंगावर काटा आला. ते मागे वळून पळायला लागले, पण सायरन हेडच्या पायांनी जंगल हादरलं. त्याच्या आवाजाने त्यांच्या कानाचे पडदे फुटण्याच्या अवस्थेत आले. नीरज आणि त्याचे मित्र वेगाने पळत होते, पण तो भयान आवाज त्यांच्यासोबत येत होता. त्या सायरनमधून कधी मदतीसाठी हाक, कधी भेसूर किंकाळी, तर कधी बिघडलेल्या रेडिओसारखे विचित्र आवाज येत होते. त्या जंगलातील प्रत्येक झाड हलत होतं, जणू तेही त्या उपस्थितीने थरथरत होते.
ह्या जागेतून बाहेर पडायला हवं, नीरज किंचाळला. पण अंधारात कुठला रस्ता कुठे जातोय हेच समजत नव्हतं. ते एका मोठ्या दगडामागे लपले आणि तो सायरन हेड त्यांच्या दिशेने जातोय का ते पाहू लागले. त्याने हवेत आपले लांबट हात पसरले आणि भीषण आवाज करत तेथील झाडे उपटायला सुरुवात केली. त्याच्या हालचालीमुळे जमिनीवर कंपन होत होते. तो आपल्याला शोधतोय, अमित भीतीने कुजबुजला. आपल्याला काहीतरी करावं लागेल. तो ध्वनीवर चालतोय. जर आपण शांत राहिलो तर कदाचित तो पुढे जाईल, नीरजने विचार केला. सर्वांनी श्वास रोखून गप्प बसण्याचा प्रयत्न केला, पण अचानक रवीच्या खिशातल्या मोबाईलचा नोटिफिकेशन टोन वाजला. त्या लहानशा आवाजाने सर्वांच्या काळजाचा ठोका चुकला आणि पुढच्या क्षणाला सायरन हेडचा चेहरा त्यांच्यावर वळला. धावा! नीरज जोरात ओरडला आणि सर्वांनी पुन्हा पळायला सुरुवात केली. सायरन हेडने एका झाडावर हात मारला आणि ते मोठ्या आवाजात जमिनीवर कोसळले. आता ते सर्व एका रस्त्यावरून पळत होते, पण पुढे एक प्रचंड दरी होती. आता काय करायचे? रवी ओरडला. सायरन हेड जवळ येत होता. त्याचा आवाज अधिकच प्रखर झाला. त्या सायरनमधून असंख्य आवाज उमटू लागले. काही मानवी हक्कांचे होते, जणू पूर्वी हरवलेले लोक मदतीसाठी हाक मारत होते. नीरज एका झाडामागे पाहत होता. त्याला काहीतरी विचित्र दिसले. दरीच्या एका टोकाला जुना लोखंडी पूल होता, जो नष्ट होत चाललेला वाटत होता. हा पूल पार करूया, कदाचित समोर सुरक्षित जागा असेल. पण मागे सायरन हेड आणि पुढे तो कमकुवत पूल. नीरज आणि त्याचे मित्र पूल पार करण्यासाठी धावले. पूल जुना आणि कमकुवत होता. प्रत्येक पायरीवरून ते जात असताना तो हलत होता. मागे सायरन हेड प्रचंड वेगाने त्यांच्याजवळ येत होता. लवकर चला, नीरज ओरडला. रवी आणि अमित पुलाच्या अर्ध्या वाटेपर्यंत पोहोचले, पण अचानक एक मोठा आवाज झाला. सायरन हेडने पुलाच्या शेवटच्या टोकाजवळ जोरात आपला हात आपटला आणि तो भाग तुटू लागला.
हा पूल आता तग धरणार नाही, अमितने सुचवलं. नीरजने पुढे झेप घेतली आणि दरीच्या दुसऱ्या बाजूला उडी मारली. अमित आणि रवीनेही त्याच्याच मागे उडी घेतली. ते जमिनीवर जोरात आपटले, पण ते जिवंत होते. पण त्याच क्षणी पुलाचा शेवटचा भाग पूर्ण तुटला आणि सायरन हेड ज्या ठिकाणी उभा होता तिथली जमीन खचली. तो भयंकर राक्षस तेच आवाज काढत खोल दरीत कोसळला. त्याचा आवाज अजूनही ऐकू येत होता, पण तो हळूहळू लोप पावत गेला आणि मग सर्वत्र गडद शांतता पसरली. तिघही श्वास घेण्यासाठी जमिनीवर बसले. ते अजूनही जिवंत होते. आपण बचावलो का? अमितने शंका घेतली. नीरजने इकडे तिकडे पाहिलं आणि म्हणाला, होय, पण हा आवाज पुन्हा ऐकू आला तर? त्या वाक्यावर तिघही गप्प झाले. दूर जंगलात अजूनही झाडे हलत होती आणि वारा गोड कुजबुजत होता. शेवटी ते तेथून पळाले आणि त्या जंगलात परत कधीही फिरकले नाही. पण एक गोष्ट निश्चित होती, सायरन हेड संपला की अजूनही कुठेतरी जिवंत होता.